नमस्कार मंडळी, Bhalerao SARKAAR YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. घेऊन आलोय मी आपल्या जन्माची कहाणी. नमस्कार जन हो, तुमच्याकडं घरी गेल्या गेल्या चेक करा. आत्ताच्या आधुनिक पिढीचं मी बोलतोय, जुनं जाऊ द्या. आत्ता आत्ता तरी ज्या बाळाचा जन्म झालेला आहे त्या बाळाचा जन्माचा दाखला आपल्याकडं आहे का? आपण जन्माची नोंद केली का? घरी असेल, हॉस्पिटलमध्ये असेल, तिथं जन्माच्या रजिस्टरला आपल्या बाळाची काय मुलगा झालेली असेल, मुलगी झालेली असेल, तिची नोंद केली का? तो जन्म अहवाल आपण ताब्यात घेतला का? जन्म अहवाल ताब्यात घेतल्यानंतर आपण संबंधित जिथं जन्म झाला ते हद्दक्षेत्र ग्रामपंचायत अंडरमध्ये येतं की नगरपालिकेच्या अंडरमध्ये येतं की जिल्हा महानगरपालिकेच्या अंडरमध्ये येतं, याची खात्री केली का? मुळातच आपल्याकडे जन्माचा दाखला उपलब्ध आहे का याची खात्री करा. उपलब्ध नसेल जन्माचा दाखला काढा, आपल्याजवळ ठेवा. नुसती एकच प्रत नका काढू, दोन चार प्रती काढा, लागत्यात. कारण याच जन्माच्या दाखल्यावर त्या मुलाचं मुलीचं भवितव्य आहे. 3 वर्षाचा झाला, 3 वर्षाची ती मुलगी झाली, 4 वर्ष झाली, आधार कार्ड लागणार आहे. मग जन्माच्या दाखल्यावरून आधार कार्ड मिळतं. खात्री करा जन्माच्या दाखल्यावरचं नाव व्यवस्थित आहे का? खात्री करा जन्मतारीख बरोबर आहे का? खात्री करा जन्माच्या दाखल्यावर आईचं नाव, वडिलांचं नाव, राहायचा पत्ता व्यवस्थित आहे का? दाखला ऑनलाईन आहे का, म्हणजे कम्प्युटराईज आहे का? दाखला ऑफलाईन आहे का, म्हणजे हाताने लिहिलेला आहे का? याची खात्री करा. हे करावं लागेल, काळाची गरज आहे. शासकीय विविध योजना पुढच्या या जन्माच्या दाखल्याशी निगडीत राहणार आहे. कारण जन्म दाखला असेल आधार मिळेल, जन्म दाखला असेल शाळेत नाव दाखल होईल. शाळेच्या दाखल्यावरचं नाव आणि जन्माच्या दाखल्यावरचं नाव एकच पाहिजे. शाळेच्या दाखल्यावरची तारीख, जन्माची तारीख एकच पाहिजे. खात्री करा, आपलं काम आहे. कारण हे करावं लागेल, ही काळाची गरज आहे. म्हणून आजच 1970 नंतर, 80 नंतर ज्यांचे जन्म झालेले आहेत त्यांनी त्यांच्या जन्माचे दाखले काढून ठेवा. असू द्या, काय फरक पडतो? काय वजं थोडी होणार आहे तुमच्या घरी कागदपत्रांचे फाईलचं. राहू द्या ना, आज नाही काम आलं भविष्यात काम येईल. नाही तुम्हाला काम आलं तुमच्या लेकराबाळांना काम येईल. आणि त्याच लेकराबाळांचे कागदपत्र व्यवस्थित ठेवा.
त्यांचे जन्माचे दाखले, त्यांचे आधार कार्ड, आधार कार्डवरचं त्यांचं नाव, आधार कार्डवरची जन्मतारीख, शाळेच्या दाखल्यावरची जन्मतारीख आणि जन्माच्या दाखल्यावरची जन्मतारीख, नाव सगळं व्यवस्थित क्लिअर एक आहे का नाही याची खात्री करा. इकडं जन्मतारीख वेगळी, इकडं तारीख वेगळी, इकडं नाव बाळू, इकडं नाव काय, इकडं नाव चिम्या गोम्या. अरे काय व्यवस्थित जरा काहीतरी व्यवस्थित करा रे, व्यवस्थित करा.